मी आपला ऋषिकेश भांडारकर. आज एक नवीन स्कॅम जो महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे, ज्याच्यामुळे अनेक गोरगरीब मुलं त्या स्कॅमला बळी पडत आहेत. जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे, माझ्या या ऑफिशियल पेजने नेहमीच कुठल्या ना कुठल्या महाराष्ट्रात किंवा भारतात घडणाऱ्या स्कॅम या विषयावरच आपण लाईव्ह घेतो. त्यामध्ये आर्मी घोटाळा असेल, आर्मी स्कॅम असेल, आर्मीच्या नावावरती जेव्हा फसवणूक केली जात होती, त्याच्यानंतर व्हिडिओ कॉल स्कॅम असेल, आणि आता त्याचप्रमाणे एक तिसरा स्कॅम सुरू झालेला आहे. म्हणजे आपल्याच लोकांमार्फत आपल्याच लोकांची फसवणूक करणं चाललं आहे, प्लेसमेंट स्कॅम. हो, प्लेसमेंट स्कॅम. जसं की सोशल मीडियाच्या माध्यमातून, जसं की आपल्याला माहिती आहे, कोरोना महामारीमुळे बऱ्याचशा ठिकाणी बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं आहे. लोकांना एक टाईमचं जेवण मिळणं मिळण्यासाठी पण श्रम घ्यावे लागत आहेत. तो भाग वेगळा आहे की अनेक सामाजिक संघटना आहेत जे लोकांना जे लागतं ते पुरवतात, पण रोजगार मिळवणं हे युवकांसाठी कठीण झालेलं आहे मागच्या दोन वर्षापासून, जेव्हापासून कोरोना महामारी आली. आता बऱ्याच दिवसांपासून माझ्या निदर निदर्शनात येत आहे की प्लेसमेंटच्या नावावरती असे मला शेकडो कॉल झाले, बऱ्याचशा लोकांची फसवणूक झाली आहे प्लेसमेंटच्या नावावरती, की तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला जॉबला लावतो असं सांगून अशा प्लेसमेंटचे ॲड सोशल मीडियावरती, ज्यात फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप याचा सर्रास वापर केला जातो आहे व गोरगरीब घरातील कष्टाळू मुलं ज्यांना आपल्या घराला काहीतरी रोजगार मिळावा, घरच्यांच्या उदरनिर्वाहामध्ये आपण काहीतरी हातभार लावावा या आशेने त्या ॲडला फॉलोअप घेतात, दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करतात आणि फसतात. Chakan Ranjangaon M I D सीमध्ये, हो, Chakan Ranjangaon M I D C या ठिकाणी या स्कॅमचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात चाललं आहे. म्हणजे फेसबुक, इंस्टाग्रामवरती जाबिल, एल जी, ब्रिटानिया अशा प्रख्यात कंपन्यांमध्ये जॉब मिळवून देऊ, त्यात तुम्हाला वीस हजार सॅलरी, राहण्या खाण्याची व्यवस्था मोफत असेल, एक टाईमचं कंपनीत जेवण, एक टाईमचं बाहेर, एक चांगल्या राहण्याची सोय, अशी खोटे आश्वासनं देऊन गावाकडील मुलांना तिथे बोलवून घेतलं जातं. बोलवून घेतल्यानंतर त्यांच्याकडे प्लेसमेंटच्या नावाखाली दोन हजार द्या आधी, तीन हजार द्या तुम्हाला प्लेसमेंटसाठी.